ऊस वाहतूक करणारा ट्रॅक्टर आणि टेम्पोची समोरासमोर धडक झाली आणि या अपघातामुळे पुणे बेंगलोर महामार्गावरील वाहतूक तासभर ठप्प झाली. दोन्ही वाहनं चक्क एकमेकात अडकली होती. शिरोली MIDC पोलिसांनी प्रचंड मेहनत घेऊन ती वाहनं बाजूला केली आणि त्यानंतर वाहतूक सुरळीत केली. हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोलीकडून उसानं भरलेला एक ट्रॅक्टर वाठार मार्गे मलकापूरकडे निघाला होता. शिरोली MIDCतील मयूर फाट्याजवळ हा ट्रॅक्टर आला. त्याचवेळी MIDCतून सिमेंट पाईप भरलेला एक टेम्पो रस्ता ओलांडत होता. अचानक टेम्पो आडवा आल्यानं ट्रॅक्टर आणि टेम्पोची समोरासमोर धडक झाली. त्यानंतर दोन्ही वाहनं अक्षरशः एकमेकात अडकली. रस्त्याच्या मध्येच अपघातातील दोन्ही वाहनं असल्यानं पुणे बेंगलोर महामार्गावरील वाहतूक ठप्प झाली. शिरोली MIDC पोलिसांनी वाहनं बाजूला करण्यासाठी क्रेन मागवली, पण तोपर्यंत महामार्गावर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. त्यामुळं क्रेनला यायला सुद्धा जागा नव्हती. अखेर तासाभरानंतर क्रेनच्या साह्यानं दोन्ही वाहनं बाजूला करून वाहतूक सुरळीत करण्यात आली.